नमस्कार. आज नवीन दिवस, नवीन चर्चा. मी वैभव छाया आपणा सगळ्यांचं स्वागत करतोय आणि आज चर्चा करतोय आपण काला सिनेमाविषयी. रजनीकांत आणि पा रंजित या जोडीचा काला हा प्युअर पॉलिटिकल ड्रामा असलेला अतिशय शानदार आणि जानदार सिनेमा. सिनेमाचा क्राफ्ट, पटकथा, संवाद, संगीत, त्यातील तामिळी राष्ट्रवाद, रजनीकांतचा अभिनय आणि या सगळ्यांना पा रंजितनं सिनेमाला दिलेली ट्रीटमेंट सर्व काही अफलातून होतं आणि या सर्व गोष्टींवर तेव्हा प्रचंड चर्चाही झाली. पण या चर्चेत एक गोष्ट शिताफीनं टाळण्यात आली होती आणि ती म्हणजे भारताच्या राष्ट्रीय राजकारणाला दक्षिणेनं दिलेलं थेट आव्हान. काला रिलीज झाला दोन हजार अठरा साली. मग मग आज आपण त्यावर चर्चा करण्याचं खास असं कारण काय बरं? होय, एक खरंच खास कारण आहे आणि ते आपण पाहूयात. ब्रिटिश फिल्म इन्स्टिट्यूट म्हणजेच बी एफ आय या बी एफ आय द्वारे प्रकाशित होणाऱ्या साईट अँड साऊंड मासिकानं एकविसाव्या शतकातील सर्वोत्कृष्ट पंचवीस चित्रपटांची निवड केली आहे आणि या यादीत स्थान मिळवलंय काला सिनेमानं. बी एफ आयचा दर्जा आणि मान अख्ख्या जगात आहे, त्यामुळे या यादीला विशेष महत्व आहे. त्याहूनही महत्वाचं म्हणजे या यादीत स्थान मिळवणारा काला हा एकमात्र भारतीय सिनेमा ठरलाय. कालासोबत ओल्ड बॉय, गेट आउट आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजल्या गेलेल्या सिनेमांची निवड देखील या यादीत करण्यात आली आहे. ही यादी ठरवताना बी एफ आय ने जगभरातून बेस्ट असे पंचवीस समीक्षक निवडले. त्या समीक्षकांनी सन दोन हजार पासून ते दोन हजार चोवीस या पंचवीस वर्षांच्या कालावधीत प्रत्येक वर्षातील एक उत्कृष्ट चित्रपट निवडला आणि दोन हजार अठरा सालातील काला हा सिनेमा जगातल्या सर्व सिनेमांमध्ये सर्वोत्कृष्ट ठरला. यामुळे तामिळी सिनेमाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठा सन्मान मिळालाय. पण काही मोजके पोर्टल सोडले तर ही बातमी कुठेही प्रकाशित झालेली नाही. पा रंजित त्याच्या चित्रपटांद्वारे आंबेडकरी अस्मितेची भाषा अधिक प्रखरपणे मांडण्याचं काम करत आलाय. शोषित पीडितांचे राजकीय हक्क आणि अधिकारांवर बोलण्यासाठी त्यांनी सिनेमासारख्या माध्यमाचा प्रभावी वापर केलाय. काला सिनेमातील करिकालन हे रजनीकांतचं पात्र तीच भाषा बोलतो. हा सिनेमा करिकालनच्या संघर्षाची, आत्मसन्मानाची आणि आंबेडकरी सौंदर्यशास्त्राची कथा सांगतो. काला रिलीज झाला तेव्हा देशात दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले होते. राजकीय घडामोडींमुळे देशात आधीच उत्तर विरुद्ध दक्षिण असा सामना रंगू लागला होता. अशा पार्श्वभूमीवर काला पडद्यावर आला होता. कालाने भारताच्या राष्ट्रीय राजकारणावर प्रखर टीका केली. ही टीका खरं तर दोन अंगाने होती. पहिलं अंग म्हणजे उत्तरेतल्या राज्याचं विषमतावादी राजकारण आणि दुसरं म्हणजे त्या राजकारणापुढे महाराष्ट्रासारख्या प्रागतिक राज्याने सपशेल घातलेलं लोटांगण, जे महाराष्ट्राच्या परंपरेला, प्रतिमेला बिलकुल शोभा देणारं नव्हतं. कालाने हे दोन फॅक्टर्स प्रचंड ताकदीने कथेच्या माध्यमातून रेखाटले.
या चित्रपटात अनेक उपकथा देखील आहेत. जशा एक कथा आहे धारावीची, दुसरी आहे मुंबईसारख्या महानगरांची, तिसरी आहे महानगरातल्या बिल्डर लॉबीच्या माफियाची आणि चौथी गोष्ट आहे वंचितांच्या जल, जंगल, जमिनी अधिकारांच्या आत्मसन्मानाची. आणि म्हणूनच काला आंबेडकरी विचार, शोषितांचे भावविश्व, वंचितांचं आंदोलन आणि त्यांच्या व्यवस्थेविरोधातील संघर्षाची अभिव्यक्ती बनतो. चित्रपटात रूपक कसे वापरावेत याचा उत्तम नमुना म्हणून कालाच्या क्राफ्टकडे जरूर पाहिलं पाहिजे. जसं काला हा धारावीचा नायक आहे, तो वंचितांच्या न्याय्य हक्कासाठी लढतोय, तर दुसऱ्या बाजूला हरिदादा नावाचा बिल्डर आहे, त्याच्या कंपनीचं नाव आहे मनु रिअल्टी आणि त्याच्या पक्षाचे नाव आहे नवभारत राष्ट्रवादी पार्टी. त्यांना धारावीला स्वच्छ, पवित्र आणि डिजिटल बनवायचं आहे. या चित्रपटात मोठ्या चातुर्याने डिजिटल इंडिया आणि स्वच्छ भारत यासारख्या प्रोपोगेंडांवर तीव्र टीका केली आहे. हरिदादा हा उच्चवर्गीयांचा पक्ष नवभारत राष्ट्रवादी पार्टीचा नेता आहे. तो रामभक्त आहे. तो स्वतःला म्हणतो की तो सत्ता मिळवण्यासाठी काहीही करू शकतो. तर त्याच्या अगदी उलट काला वंचितांचा कॉम्रेड आहे. हरिदादाच्या नजरेत काला रावण आहे, पण प्रत्यक्षात कालाच लोकांचा नायक आहे. हरिदादा जेव्हा कालाला मारण्याचा आदेश देतो तेव्हा एक पुजारी पंडित त्याच्या घरी भक्तांना रामाच्या हातून रावणाच्या वधाची कथा सांगत असतो. ही दृश्ये हिंदुत्वाच्या आवाजाची, मॉब लिंचिंगच्या राजकारणाची आणि दंगलीच्या विखाराची आठवण करून देतात. चित्रपटात बुद्ध, आंबेडकर, फुले आहेत. लाल, निळ्या आणि काळ्या रंगाचे पॉझिटिव्ह असर्शन आहेत. आजच्या आंबेडकरी राजकारणाची सर्व प्रतीकं त्यात आहेत आणि ती अतिशय जोरकस आणि गर्वानं दाखवली आहेत. उच्चवर्णीय जातींच्या शोषणाच्या पद्धतीविरुद्ध बंडखोरीची कथा असलेला हा सिनेमा तामिळनाडूच्या राजकीय सत्ततेचं खरं प्रतिबिंब आहे. काला संदर्भातील माझा एक वैयक्तिक अनुभव मला इथे सांगावासा वाटतोय आणि तो इथे सांगण्यासाठी तितका संयुक्तिक देखील आहे. माझ्या काही कामानिमित्त माझं डिझनी हॉटस्टारच्या टीमसोबत दोन हजार एकोणीस साली प्रेझेंटेशन होतं. त्या प्रेझेंटेशनच्या मीटिंगमध्ये मी आणि माझ्या सहकार्याने काला या सिनेमाचा उल्लेख केला. तेव्हा त्या मीटिंगमध्ये टेबलवर असलेल्या एकालाही कालाबद्दल काहीच माहिती नसल्याचे त्यांनी फार आश्चर्यकारक चेहरा करून सांगितलं होतं. रजनीकांतचा असा कोणता सिनेमा आलेला आहे हेच आम्हाला ठाऊक नाही किंवा आम्ही त्याबद्दल ऐकलं नाही, रजनीकांतचा सिनेमा येऊन गेला आणि कोणाला कळलंच कसं नाही, अशा प्रकारची उत्तरं त्यांच्याकडून आले. मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्यानंतर मला कळालं की डिझनी हॉटस्टार साठीचं कालाचं ओटीटी ॲक्विजिशन त्याच टीमनी केलेलं होतं. तो अनुभव पुरेसा बोलका होता हे समजण्यासाठी की आंबेडकरी असर्शन असलेल्या कलाकृतींना कॉर्पोरेटच्या लेखी काय महत्व आहे ते. काला जेव्हा रिलीज झाला तेव्हाही त्याला मेनस्ट्रीम मीडियाने अनुल्लेखाने मारले होते आणि आज जागतिक पातळीवर दखल घेतली गेल्यानंतरही त्यावर साधी बातमी करण्याचं औदार्य या मेनस्ट्रीम मीडियाला दाखवता आलेलं नाही. काला मेहनत का रंग होता है असा संवाद आहे सिनेमामध्ये. मी त्यापुढे जाऊन म्हणेल, काला सिनेमा हा रावणाचा सिनेमा आहे. बाबासाहेबांच्या रिडल्स इन हिंदुइझमची ती सिनेमॅटिक व्हर्जन आहे.
या संदर्भाने मी फेसबुकवर एक दीर्घ समीक्षा लिहिलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये जोडतोय. पा. रंजितचं आजचं वय आहे फक्त एक्केचाळीस वर्ष. मागच्या दहा वर्षात रंजितनं डझनभर सिनेमांची निर्मिती केली आहे आणि एक लेखक, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, कलाकारांचा मेंटॉर म्हणून पा. रंजित काम करतोय. ही यादी उत्तरोत्तर वाढतच जाईल यात शंका नाही. पा. रंजितने नव्या सिनेमा प्रवाहाला जन्म दिलाय. बहुजन सिनेमाचं आंबेडकरी ग्रामर त्याने उभं केलंय. कालाच्या बीएफआय मधल्या समावेशासाठी पा. रंजित आणि नीलम स्टुडिओचं खूप खूप अभिनंदन. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. काही सूचना असतील तर नक्की कळवा. पुढच्या भागात त्यात मी जरूर बदल करीन. आणि तुर्तास आपण इथे आलात, मनापासून आनंद झाला. तर जाता जाता एवढंच की चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.